हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे ओल्या राजम्याच्या ह्या ज्या शेंगा येतात ना, याची आज आपण भाजी बनवणार आहोत. ज्या मोठ्या शेंगा असतात, ज्यातील हे राजमा पूर्णपणे मोठे झालेले असतात, त्यातील फक्त राजमा काढून घ्यायचे आणि ह्या अशा कवळ्या शेंगा आहेत ना, त्याच्या शिरा काढून त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते भाजीमध्ये असेच आपण वापरणार आहोत. मस्तपैकी सर्व शेंगा ज्या आहेत त्या आपण सोलून घेऊयात. त्यानंतर ना एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी, 2 मोठे चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, 3 ते 4 हिरवी मिरची, त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता वाटण वाटताना मी शक्यतो कोथिंबीरीचे देठ जास्त घेते, असेच हे कोवळे देठ घेतलेले आहेत आणि आपण याचं पाणी टाकून किंवा न पाणी टाकता देखील तुम्ही याचं ओबडधोबड वाटण बनवून घेऊ शकता. हवं तर तुम्हाला अगदी फाईन पेस्ट बनवायची असेल तरी देखील चालेल. आता कुकर घेतला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. आता ही भाजी जी आहे ती आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आणि ही भाजी आपण तुम्हाला मी 2 पद्धतीची बनवून दाखवणार आहे, सुकी भाजी आणि रस्सा भाजी. दोन्ही पद्धती ह्याच एका मसाल्याने बनवून तयार होतात. यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आणि त्यानंतरनं आपण जो राजमा सोलून घेतलेला होता त्याच्या शेंगा त्या देखील स्वच्छ अशा धुवून यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. जनरली काय होतं, ओला राजमा जरी असला ना तरी त्याला शिजण्यासाठी जास्त टाईम लागतो कढईमध्ये, त्यामुळे कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हा राजमा व्यवस्थित शिजला जातो. पटकन ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला सकाळी टिफिनसाठी द्यायची असेल तरी देखील तुम्ही नक्कीच बनवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, 1 चमचा गोडा मसाला, थोडीशी हळद पावडर अर्धा चमचा आणि त्याचबरोबर हिरवी मिरची वापरलेली आहे, पण तरी देखील थोडीशी मी लाल तिखट यामध्ये नक्कीच वापरणार आहे, कारण हिरवी मिरची वापरताना मी कमी वापरली होती. आता यामध्ये जर तुम्हाला पूर्णपणे हिरवी मिरची वापरायची असेल तरी देखील वापरू शकता किंवा पूर्णपणे लाल तिखट वापरायचं असेल ना तरी देखील नक्कीच वापरू शकता. जो मसाला आपण बनवून घेतलेला होता ना तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा. आधी मीठ चवीनुसार ते देखील, त्याचबरोबर यामध्ये थोडंसं हिंग पावडर देखील टाकून घ्यायचं आहे, कारण आपण राजमा आहे त्याचबरोबर हिरवी मिरची देखील वापरलेली आहे, त्यामुळे हिंग नक्कीच वापरायचं. आता मस्त मिक्स करून झालं, त्यानंतर ना यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जितके शेंगा आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण मी ही एकदम सुकी भाजी नाही बनवणार, थोडासा रस्सा बनवणार आहे, कारण भाकरीबरोबर आणि भाताबरोबर याचा रस्सा खूप छान लागतो. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर एकदम कमी पाणी देखील तुम्ही यामध्ये नक्कीच टाकू शकता. हाय फ्लेमवर 1 शिट्टी आणि मीडियम फ्लेमवर मीडियम टू लो फ्लेमवर 2 ते 3 शिट्टी करून घेतलेली आहे आणि कुकर थंड झाला.
पाहू शकताय मस्त आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. राजमा देखील व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी थोडीशी रस्सा भाजी बनवलेली आहे. तुम्हाला हवं तर डायरेक्टली कमी पाणी वापरून सुकी भाजी देखील बनवू शकता, ती देखील अप्रतिम अशी लागते. मस्त आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजपर्यंत जर तुम्ही ओल्या राजमाची अशा पद्धतीने ही भाजी बनवली नसेल तर नक्की ट्राय करून पहा. भातासोबत असो किंवा भाकरीसोबत असो, चपातीसोबत असो, अप्रतिम लागते. त्यामुळे रेसिपी ट्राय करायला विसरू नका. ट्राय केल्याच्यानंतर कमेंटमध्ये नक्की कळवा तुमची ही रेसिपी कशी झाली.